पाहायला मिळालं.
खंडणी जर मागितली इकडे कोणी विकास कामं करताना तर त्याला मोक्का लावणार असं अजित पवार म्हणाले.
मग चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे.
दोन गट झाले, बाचाबाची काही पाहायला मिळालं असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
आता तुम्ही बाहेर राहून असलं काही बोलणार तर मी काय
आणि
नाही, बजरंग
करू?
बजरंग सोनवणे खासदार यांनीच सांगितलं तसं.
सोनवणे यांनी म्हटले.
तेच उत्तर देऊ शकतील त्याच्यावर.
ताई, मात्र 5 वर्ष तुम्ही पालकमंत्री असताना बीड त्या कालावधीमध्ये शांत होतं, बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं. आता मधल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये असं काय बदललं आणि आता ते बदललेलं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
तुम्हीच सांगा काय बदललं
नाही, तुमच्या दृष्टिकोनात.
आणि व्यवस्थित कसं करायचं मी करते, पण काय बदललं तुम्ही सांगा. मी नव्हते हे बदललं का? <laughs> हे पहा, एक स्त्री जेव्हा राजकारण करते तेव्हा ती नुसतं वेगळ्या पद्धतीने करते. त्यातल्या त्यात मला तरी तसं वाटतं की माझ्या या मातीत जन्म झाला आहे, इथे मी नुसते भौतिक विकास करून जमणार नाही, तर इथे आतून माणसाचाही विकास झाला पाहिजे. माणसाचा सुद्धा एक त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या संस्कारामध्ये विकास झाला पाहिजे. असं काम करायचा मी प्रयत्न केला आणि तसंच आहे. मला 5 वर्षातला बदल मला तर काही माहीत नाही, तुम्हीच सांगा काय झालं असेल तर मला सांगा, मी त्याच्यावरही काम करेन.
तर दुसरा, तुम्ही पर्यावरण मंत्री असल्यामुळे एक प्रश्न विचारतो. परळीला जो राखेचा मुद्दा चालू आहे त्याच्यामुळे प्रदूषण आणि किंवा ती राखेची जी काही स्मगलिंग वगैरे आहे, तर प्रदूषणाच्या अनुषंगाने किंवा स्मगलिंगच्या अनुषंगाने काय त्याच्यात करणार आहात तुम्ही, कसं असणार आहे?
मी प्रदूषणापुरतं बोलते. मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हाही मी हे प्रदूषण रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला. कधी मला राखेचा ट्रक उघडा दिसला जाताना तर मी थांबवायचे, त्याच्यावर कारवाई करायचे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावायचे. आताही मी तेच करणार आहे. राखेचं प्रदूषण नियमाने ती राख उचलली जावी, नियमाने कव्हर करून न्यावी. अशा प्रकारचं कुठेही प्रदूषण आढळलं तर त्याचा ज्याचा ट्रक आहे त्याच्यावर आणि जो जिथे तो चाललाय आणि जिथून तो चाललाय या सगळ्यांवर कारवाई होईल.
राखेच्या विक्रीबाबत काही नियम करणार आहात का?
संतोष देशमुख यांच्या खुनाचं सध्या
तो माझा संबंध नाही, विक्रीचा माझ्या हातात येत नाही.
संतोष देशमुख खुनाचा सध्या खूप राज्यभर चर्चा आहे. 3-3 एजन्सी याचा तपास करत आहेत.
तो कचरा त्याला करा.
तुम्ही काही आढावा घेतला का?
काय काय
संतोष देशमुख खून प्रकरणाची 3 एजन्सी वेगवेगळ्या पद्धतीने तपास करत आहे.
मी आढावा घेणं अपेक्षित नाही.
तुम्ही अधिकाऱ्यांशी काही बोलला का?
मी आढावा घेणं अपेक्षित नाही, एक समजून घ्या तुम्ही.
तुम्ही
कोणी जर म्हणत असेल की गृहमंत्र्यांनी असं केलंय, हे ठरणार आहे, हे ठरलंय, तर ते चुकीचं आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. हे गृहमंत्रालयाचा विषय आहे आणि मला आढावा देणार पण नाही ते, कारण या विषय गोपनीय असतात. हे फक्त कोर्टासमोर सादर होतील. जर कोणी अशा काही म्हणत असेल की मला ह्याची माहिती आहे, त्याची माहिती आहे, तर ते संवैधानिक कक्षेच्या बाहेर आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. मी गृहमंत्री नाही. गृहमंत्री आढावा घेतील, पोलीस आढावा घेतील आणि ज्युडिशरी त्याचा निर्णय करेल.
तुम्ही या जिल्ह्याच्या नेता आहेत, काय तपास योग्य चालला आहे का नाही?
नेत्यांनी आढावा घेतलाच नाही पाहिजे.
तपास योग्य चाललाय का वाटतंय का तुम्हाला?
नेत्यांनी आढावा घेतला नाही पाहिजे.
ताई
माझे गृहमंत्री माझ्या पक्षाचे आहेत, माझे नेते आहेत, माझ्या पक्षाचे नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जर तपासाची दिशा ठरवली आहे आणि त्यांनी वचन दिलं आहे की न्याय देणार, तर तो तपास चुकीचा चालला आहे असं मी म्हणणं मला नाही वाटत योग्य आहे.
ताई परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची देखील 15 महिन्यापूर्वी हत्या झाली होती.
परळीमध्ये ज्या खुनाच्या घटना
अद्याप एकही आरोपी अटक नाही. तिथं देखील पॉलिटिकल प्रेशर होता, त्यामुळे आरोपी अटक केली नाही असं त्या कुटुंबाने देखील आरोप केलेला आहे.
किंवा हे सगळ्या ज्या घटना आहेत परळीतल्या खुनाच्या,
त्याची तपासणी झाली पाहिजे.
त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीने
ते कारण मला कधी बोलले नाही, ते रोज माझ्याशी म्हणजे ओळखीचे लोक आहेत, ते कधीच मला येऊन बोलले नाही. मलाही आश्चर्य वाटतं.
आता म्हणत असतील तर त्यांच्यावर न्याय मिळाला पाहिजे.
महादेव मुंडे, महादेव गित्ते किंवा आधीचे जे बापू आंधळे, हे जे सगळे खून प्रकरण किंवा ही यादी जी समोर येते परळीची, तर ह्या घटना होऊ नयेत किंवा परळीमध्ये हे जे खून सत्र
ताई, काल गेल्या
पण ह्या काही घटना होऊ नयेत असं काय आहे, ही प्रवृत्ती आहे.
आहे,
मला वाटतं हे अत्यंत मला व्यथा वाटते अशा घटना. आणि परळी परळी करू नका. मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घटना आहे, तुमचा फोकस परळीकडे आहे, घटना सगळीकडे आहेत. मी तुम्हाला अशा अनेक घटना, मी म्हणलं मी RTI कडनं माहिती आहे माझ्याकडे कोणत्या मतदारसंघात, कोणत्या जिल्ह्यात काय घटना घडत आहेत. त्यामुळे घटना घडणं चूक आहे, कुठेही घटना घडणं चूक आहे. तुम्ही तर असं म्हणताय का तिकडे काही वेगळा काही एक संसर्ग झाला आहे आणि अशा घटना घडत आहेत. घटना चूक आहे, फाशी दिली पाहिजे जे कोणी त्याच्यात गुन्हेगार आहे, पकडलंच पाहिजे त्यांना.
व्हायरल केली जात आहे, हे अधिकारी ह्या गटाचे आहेत, हे अधिकारी ह्या गटाचे आहेत. बीडमधील अधिकाऱ्यांच्या विषयी अशी शंका उपस्थित केली जाते दोन्ही बाजूने. अधिकाऱ्यांनी नेमकं काम कसं करायचं आणि ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काही वेगळे सूचना करणार आहेत का प्रशासनाला?
हे पहा, आता हे व्हायरल खूप झाले. आता मी पण व्हायरल झाले माझ्याही वेळेच्या यादी. मी पण सांगते माझ्या वेळी कोण कोण आहे. मी माझ्या लोकसभेच्या प्रचारात सांगायचे. कधी मला तर वाटत नाही की मी अधिकारी घेताना त्याचा CR शिवाय काय पाहिलेलं आहे. तो कसा दिसतो, त्याची उंची किती, त्याचं वजन किती, त्याच्या घरी कोण आहे, हे माझा प्रश्न नाही. त्याचा CR कसा आहे, तो कुठल्या क्षेत्रात चांगलं काम केलं आहे का, हे बघूनच घ्यायला पाहिजे. त्या अधिकाऱ्यांनी पण तेवढंच काम केलं पाहिजे. उलट अधिकाऱ्यांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूनच काम केलं पाहिजे. त्यांच्यासाठी सरकारचं योजना करणं एवढाच पर्याय त्यांचा काम पाहिजे आणि त्यांनी तेच केलं पाहिजे. आरोप प्रत्यारोपाचा त्यांनी जास्त मनावर परिणाम करून घेऊ नये. ते होत असेल नक्कीच, पण करू नये, कारण त्यांचं काम हे फारच चौकटीत आहे.
आणि नंतर धनंजय मुंडे असे बसलेले होते.
त्याच्याविषयी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही तोच प्रश्न परत परत विचारताय.
नाही, नाही, अडचण प्रॉब्लेमचा नाही आहे, परंतु पूर्वी अजित पवारांच्या शेजारी धनंजय मुंडे असत होते.
पण मी नव्हते ना.
मग तुम्ही आज जवळ दिसलात असं.
अहो, इतका म्हणजे खरंच तुमच्या चॅनलला न शोभणारा प्रश्न आहे हा, तुम्हालाही नाही शोभणार प्रश्न हा प्रश्न. देवेंद्र धनंजय उशिरा आला तर ती खुर्ची रिकामी ठेवायची का अजितदादांच्या? तर मंत्री लिहिलेलं होतं तिथे, लिहिलं नव्हतं मंत्री धनंजय मुंडे, मंत्री लिहिलं होतं. मी मंत्री आहे, बसले तिथे. अजितदादांनीच सांगितलं. मग धनंजय उशिरा आला मग तो बाजूला बसला. एवढा त्याच्यात काही केस पाडण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्याने प्रवृत्ती तुमची पण चांगली नाही दिसणार. दादांबरोबर बारामतीत आहे, अजितदादांबरोबर मुंबईच्या बैठका तर कुठेही आहे, तर मला कळतच नाही. मी तिथं बसून आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, नाही, त्या असं नाही. तुम्हाला त्यांनी ताई असा संबोधतात 2 दिवसापासून तुमचा ताई
ते कुणीही खंडणी जर मागितली तर त्याच्यावरती मोक्का लावणार असं म्हणतायत अजित पवार.
मग ताईच म्हणतात राजकारणात, तुम्ही ताईच म्हणणार ना मला, ताईच राजकारणात म्हणणार, काय म्हणायला पाहिजे मला त्यांनी?
असा बऱ्याचदा उल्लेख केला.
तरी जर कुणी खंडणी
म्हणजे तुमच्या कौटुंबिक कलह होता खूप वर्षापूर्वीचा, म्हणजे
आमच्यात काही कौटुंबिक कलह नव्हता. कौटुंबिक कलह नव्हता. आम्ही दोन वेगळ्या पक्षाचे वेगळ्या विचारांचे होतो. कौटुंबिक काय आमचे वैयक्तिक भांडणं वगैरे काही नव्हते.
घड फोडल्याचा आरोप, या सगळ्या गोष्टीमुळे हा प्रश्न विचारतो. पूर्वी जे झाले.
हो ना, मग त्याच्या सकट आम्ही इथे आहोत तर ते विषय कौटुंबिक वैयक्तिक विषय नसतो, तो तो एक राजकीय विषय आहे. म्हटलं नाही, बीड बीडच राहायला पाहिजे.
गेली अशी अपेक्षा व्यक्त केली होती बारामतीला गेल्यानंतर. हा, बीड नाही, बीड विकास तसा झाला पाहिजे, विकास तसा झाला पाहिजे.
विकास कसा झाला पाहिजे?
आता पालकमंत्री अजित पवारच आहेत, आज बैठक देखील झाली.
मी कुठेही गेले, मी जरी जपानला गेले तरी म्हणेन बीड जपानसारखा झाला पाहिजे. असं नेता हवाय का नाही तुम्हाला, की जो जिथे जाईल तिथला विकास बघून म्हणेल की असा विकास झाला पाहिजे, तो जिल्हा तो झाला पाहिजे असं नाही, तर मी जिथेही जाईन तिथे वाटेल की हा जिल्हा असा विकासाचा व्हावा.
त्या दिशेने काय प्रयत्न सुरू आहेत आता? आज पहिली बैठक झाली.
त्या दिवशी प्रयत्न सुरूच आहे ना. माझ्या 5 वर्षाच्या काळात पहिले रोड नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, रेल्वे नव्हतं, पाण्याचे दुष्काळ होता. त्या सगळ्या गोष्टींशी लढत लढत इथपर्यंत आलो आहे. आणि आता जरा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून जास्तीत जास्त इथे लोकांना चांगला विकास द्यावा याचा प्रयत्न आमचा आहेच आहे. तो प्रयत्न यशस्वी व्हावा अशी प्रार्थना करते.
आता रेल्वेचं स्वप्न देखील पूर्ण होतंय, रेल्वे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, बीडपर्यंत पोहोचते, परळीपर्यंत पण लवकर पोहोचेल अशा पद्धतीने रेल्वेचे अधिकारी सांगतात. कसं बघताय याच्याकडे? आणि रेल्वे आल्यानंतर विकास होईल का? आणि ह्या रेल्वेमध्ये श्रेयवाद खूप मोठा चालू आहे, श्रेयवाद जरी असलं तरी ही रेल्वे पूर्ण व्हावी ही अपेक्षा आहे.
पण वाद केव्हा असतो? जेव्हा हे दोन लोक बोलतायत. आम्ही तर काही म्हणतच नाही आहे ना, आम्ही तर काही म्हणत नाही. जे आम्ही केले ते जगासमोर आहे. वाद केव्हा असतो? जेव्हा दोन माणसं वेगळी मतं मांडतात. जे केलंय सगळं आजकाल ऑनलाईन आहे, कधी बजेट आलं, कोणी आणलं, सगळं आहे.
उपाययोजना करणार आहेत ते दूर करण्यासाठी काय करणार आहेत?
पर्यावरणामध्ये प्रदूषणाचे दोन प्रकार असतात. एक प्रदूषण असतं जे खरंच प्रदूषण असतं आणि एक प्रदूषण असतं त्याची अफवा असते. मला असं वाटतं की या जिल्ह्यामधला नागरिक इतका या सगळ्या राजकारणाच्या चक्कीमधून पिसून आलेला आहे की त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचं वातावरण फार काळ टिकणार नाही. तो टिकावा असेही प्रयत्न होतील, ते व्हावं असेही प्रयत्न होतील. पण मला असं वाटतं की बीड जिल्हा हा एक असा जिल्हा आहे जिथे सगळेजण अत्यंत एकोप्याने राहतील. हां, ज्याला काहीही राजकारणाशी लाभ नाही, ज्याला काहीही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, अशा माणसाचं मत महत्त्वाचं आहे. आणि मला वाटत नाही की त्यांना जिल्ह्यामध्ये अशा कुठलंही वातावरण कधी झालेलं आहे. ते काही काळात झालं पण ते परत नॉर्मल पूर्ववत होईल.
काही 73 कोटीच्या घोटाळ्यासंदर्भातले कागदपत्र काल दिले गेले
बरं ताई,
ते दादाला देणार आहेत ते तपासतील.
होते, नाही काल दिले गेले होते, मात्र ते आपल्या परळी मतदारसंघ जो तुम्ही तळहाता फोडासारखा जपलेला होता, तर तसं जर होत असेल, नाही तसं जर होत असेल चौकशीची मागणी करताय का आणि कशा पद्धतीने करताय?
ते त्यांनी दादाला देणार आहेत ते तपासतील. ते दादाला देणार आहेत ते तपासतील.
बरं ते लक्ष्मण हाके संतोष देशमुख खून प्रकरणानंतर जी बाहेर आले आणि ते म्हणतात की हा तपास आकस बुद्धीतून होतोय किंवा विशिष्ट समाजाला टार्गेट केलं.
ते त्यांचं मत आहे,
बरं, मग त्यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का लक्ष्मण हाकेचा? तुमच्या त्यांची एकंदरीत भूमिका काय त्यांच्या?
ते तुम्ही त्यांना विचारा. माझी त्यांची भूमिका मी मांडेल असं आवश्यक नाही आणि ते माझा संबंधही नाही त्या भूमिका.
ताई, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून बीड जिल्ह्यामध्ये भाजप कशा पद्धतीने कामाला लागले आणि त्याची तयारी कशी झाली? आता जसं मगाशी सांगत होतात की जी सदस्य नोंदणी अभियान चालू आहे तुमचं भाजपचं, तर त्या अनुषंगाने कशी बांधणी केली जाते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप कसा नेमका प्रेझेंट करेल, कशा पद्धतीने लढतोय?
भाजप लढतोय, जसा लढतो सगळीकडे तसा लढतो. हे मी किती विस्तृत उत्तर दिले तर तुम्ही दाखवणार नाही, त्यामुळे मी काही आत्ता उगीच माझा गळा खराब करत नाही. धन्यवाद.
चला, thank you.